मुरुम माफियाचा आका कोण? रॉयल्टी बुडवून शासनाची फसवणूक करत ज्यांनी अवैध माती मुरुम उत्खनन करून महापाप केले आहे, त्यांना शेवटी याच मातीत जावे लागणार आहे. सोलापूर जिल्ह्याची माती पवित्र आहे, ती अशा मुरुम माफियाच्या आकाला माफ करणारी नाही. चौकशीअंती ज्या वेळेस हा आका उजेडात येईल, त्यावेळेस त्याची माती झाल्याशिवाय राहणार नाही. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डू परिसरात चाललेला मुरुम माफियांचा हैदोस आणि त्या माध्यमातून होत असलेली शासनाची कोट्यावधी रुपयांची लूट याविषयी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आक्रमकपणे आवाज उठवला आहे. याचे सर्व स्तरातून स्वागत होत असले तरी या मुरुम माफिया वीरांचा मुख्य धनी अर्थात आका कोण, त्याला उजेडात आणणे गरजेचे बनले असून राजकीय नेत्यांना मिसगाईड उपयोग करणारा हा बडा मासा कोण आहे आणि तो गळाला लागेल का, याबाबतच्या खमंग चर्चा सध्या सुरू आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आयपीएस अधिकारी डीवायएसपी अंजना कृष्णा यांना केलेला वादग्रस्त फोन सध्या राज्याच्या नव्हे तर देशाच्या चर्चेतील एक महत्त्वाचा विषय बनलेला आहे. सर्वच स्तरातून याविषयी संताप व्यक्त केला जात असला तरी या प्रकरणाचे गुपित वेगळेच असल्याचे समोर येताना दिसते आहे. याविषयी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रतडू येथील वन विभागाच्या व शासनाच्या जमिनीतून बेकायदेशीर मुरुम उत्खनन सुरू होते. कर्तव्यदक्ष वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी 27 जून 2025 रोजी कुर्डू गावात रेड मारली. वन अधिकारी यांनी अवैध उत्खनातील वाहने ताब्यात घेतली, पंचनामे केले. ताब्यात घेतलेली वाहने घेऊन जात असताना उत्खनन माफियांनी दहशतीच्या जोरावर ती वाहने सोडवून घेऊन गेले. विकासाच्या नावावर दर दिवसा लाखोचा मुरुम उपसा होतो का, हाही खरा प्रश्न आहे. रेंज फॉरेस्ट ऑफिसरने कुर्डुवाडी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक चिल्लेवार यांना घडलेला प्रसंग सांगितला. त्यांनी पथके पाठवली. घटनास्थळावर पोलिसांनी पंचनामा केला, त्यात अवैध उत्खनन आढळले. त्यानंतर रेंज फॉरेस्ट ऑफिसरने कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचा प्रयत्न केला, परंतु ठाणे अंमलदारांनी नकार दिला. कुर्डुवाडी पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यास नकार दिल्यानंतर वन विभागाने सोलापूर पोलीस अधीक्षकांना व जिल्हाधिकारी यांना गुन्हा नोंदवण्यासाठी विनंती केली. वन विभागाच्या अधिकाऱ्याने प्रामाणिकपणे काम केले, परंतु कुर्डुवाडी पोलिसांनी वन विभागाची फिर्याद घेतली नाही. याबाबत कुर्डुवाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक चिल्लेवार यांचे निलंबन करून त्यांची देखील चौकशी करण्यात यावी, अशी देखील मागणी सध्या पुढे येताना दिसते आहे. जर स्थानिक पोलीस सहवर कारवाई करण्यासाठी आल्या त्या देखील हतबल झाल्या. प्रामाणिक अधिकारी आपले कर्तव्य करत आहेत, मात्र सत्तेपुढे शक्तिहीन आहेत. पालकमंत्री यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चुकीचे ब्रीफिंग केल्याची माहिती आहे. आता सध्या हा विषय संपूर्ण देशभरात चर्चेत आहे, पण खरी वस्तुस्थिती खासदार धैर्यशील मोहिते पाटील मांडताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांना देखील यामध्ये मिसगाईड केलेले आहे, असेही त्यांनी सांगितले. मग या मुरुम माफिया वीरांचा मुख्य आका कोण, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. चौकशी होईल आणि त्यामध्ये छोट्या अधिकाऱ्यांना आणि त्या गावच्या सरपंचांना दानाला दिले जाईल. उपमुख्यमंत्री अजितदादांना देखील या अवैधरित्या चालू असलेल्या मुरुम माफियाची माहिती नसावी आणि त्यांनी त्यांच्या रांगड्या स्वभावानुसार फोन केलेला असावा, अशी प्राथमिक माहिती आहे. यासाठी त्यांनी देखील आता याविषयी पुढे येऊन कुणी फोन करायला भाग पाडले त्याचे नाव घेतले पाहिजे. हा मुरुम माफियातील आका लवकर सर्वांना कळणे गरजेचे आहे, अन्यथा अजितदादांच्या आणि अंजना कृष्णाच्या फोनचीच चर्चा होत वेळ काढू भूमिका घेत सावरत राहील. अशा ताज्या नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी DS creation आणि बॅकसाइड न्यूज चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.